नमस्कार मंडळी, मी Madhuri sontakke स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
माधुरीची लाईफ.
तर मंडळी, खूप दिवसापासून आपल्या व्हिडिओ चॅनलवर रेसिपीचे व्हिडिओज नाही आले, तर चला म्हटलं आजचा ब्लॉग पण शेअर होणार आणि थोडीफार रेसिपी पण शेअर करते. तर आज म्हणजे काहीतरी वेगळंच खायची इच्छा झाली, तर म्हटलं चला आज आपण अंडा बिर्याणी बनवून घेऊ. तर चला तुमच्यासोबत शेअर करते अंडा बिर्याणी बनवायला कोणतं साहित्य लागते आणि मी कशा पद्धतीने बनते, मी म्हणजे पूर्ण बेसिकमध्ये तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर चला, आणि त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या मंडळी. कारण की आता कसं होतं आहे ना, व्हिडिओला लाईकच नाही येत आहे आणि जास्त व्ह्यूज पण नाही येत आहे, त्यामुळे जास्त लोकांपर्यंत पण आपले व्हिडिओ पोहोचत नाही. तर तुम्ही भरभरून प्रसिद्ध साथ द्या आपल्या व्हिडिओला. तर चला तुम्हाला दाखवते की अंडा बिर्याणी कशी बनवायची. इथे मी 4 अंडे टाकले आहेत बॉईल करायला मस्तपैकी, आणि इथे मी राईस टाकला आहे बॉईल करायला. मी याच्यामध्ये काही जास्त काहीच नाही टाकलं आहे, फक्त मी म्हणजे मीठच टाकलं आहे आणि आपलं हे बासमती चावल आहे. तर हे मस्त आता बॉईल करून घेते आणि मस्त तोपर्यंत बॉईल होईपर्यंत मी मसाला बनवायला सुरुवात करते, म्हणजे मसाला बनवते, कांदे वगैरे. शकता मी इथे 7 कांदे घेतले बिर्याणीसाठी आणि 7 कांद्याची तर मला आवश्यकता नाही आहे, पण म्हटलं चला बिर्याणीसोबत थोडंसं ग्रेव्ही पण बनवायची, कारण ग्रेव्ही असल्यावर थोडी जास्त टेस्ट येते. आणि 2 हिरवी मिरची घेतली आणि आपण आता लवकरच आले लसणचा पेस्ट पण बनवून घेणार आहोत. मग मी तुम्हाला सांगते, अगोदर मी हे मस्तपैकी कापून घेते. आता मस्तपैकी बन्स ठेवलेला आहे. तर इथं मस्तपैकी आपला कांदे हे तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मस्त आपण कांदे फ्राय करून घेऊ. जास्त नाही, इथे मी थोडेच कांदे फ्राय करून घेते. ब्राऊन ब्राऊन कांदे केलेले आहेत, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडं जास्तच ब्राऊन वाटणार आहे का साईड साईडचे थोडे जास्तच झाले काळेपर्यंत. आणि आपले अंडे पण बॉईल झालेले आहे, इथं मसाला पण तयार आहे. आता इथं मस्त मी कांदे टाकले आहे साधेवाले. आता आपले साधे कांदे झाले का, बघू शकता मस्त आता आपले इथं लाल लाल कांदे होणार आहे. जास्त बघा असं मी मस्त जास्त काही नाही, दोनच हिरवी मिरची हे बघू शकता इथे मी 2 हिरवी मिरची कट करून घेतली आहे मोठ्या मोठ्या साईजमध्ये. तर हे पण हिरवी मिरची म्हणजे फ्रायच करून घेतली.
लयच मोठा चम्मच झाला असं. कांदे लालवट व्हायला लागले. त्याच्यामध्ये आपण नाही का हे बाबा इथे एक चम्मच नाही का अद्रक लसण आणि सांबाराचा पेस्ट टाकणार. अद्रक लसण सांबाराचा पेस्ट म्हणजे एकच चम्मच आहे. मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं. हे बघा दाखव. आता मस्त आपल्या इथे पेस्ट होत आहे. पेस्टला कलर सुटेपर्यंत मस्त हे चवीनुसार मीठ टाकून. आता आम्ही काही जास्त बिर्याणी बनवत नाही, आमची चौघाचीच बिर्याणी असल्यामुळे आम्ही थोडं कमीच क्वांटिटीमध्ये यूज करत आहे. मस्त आपलं पेस्ट पण व्हायला लागलं. मस्त इथे हळद, ते हळद धनिया पावडर आणि हळद आणि थोडं लाल तिखट. जास्त कोणतेच मसाले वापरणार नाही. हे बघू शकता लाल तिखट. बस झालं आपलं मसाल्याचं काम. तर मस्त ते एकजीव करून घ्या. आता आपण हे मॅग्नेट करायला नाही टाकलं, पण आपण इथं तिथं थोडं दही वापरणार आहोत. हे बघू शकता मसाला. तर मी 4 अंडे टाकणार आहे. हे बघू शकता, हे 4 अंडे मस्त असे मॅग्नेट व्हायला ठेवून देणार आहोत आपण. आता कोणी कोणी त्याला कट करून पण टाकते, पण मी असेच टाकणार आहे सिंपल. बटर टाकतो ना. आपला मस्तपैकी मसाला मॅग्नेट झालेला आहे. आता मी याच्यामध्ये राईस टाकते. हे बघू शकता. बघू शकता मस्त आपण याच्यात आता राईस टाकले आहे बॉईल केलेले आणि याच्यावर मस्त मी कांदा टाकते आणि पूर्ण एकत्र जीव करून घेते आणि थोडासा कांदा पण वर टाकायला ठेवून देते. आमचं थोडीशी मिस्टेक झाली आहे, आमची बिर्याणी का गंजामध्ये मावत नसल्यामुळे आता आम्ही कढईमध्ये ट्रान्सलेशन केलं आहे तिचं. तर हे बघू शकता आपली बिर्याणी तयार आहे. जास्त नाही केली मी, अर्धाच केजीची केली. तर आता आपण हे बिर्याणी बघू शकता, अशा प्रकारे माझी बिर्याणी वर तयार झालेली आहे. आणि तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा. बघा किती दिसायला किती छान दिसत आहे.